हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण भरपूर असा पालकाचा वापर करून मस्त मऊ लुसलुशीत असा palak paratha बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि पराठा देखील चवीला अतिशय भन्नाट होणार आहे. चला तर उशीर न करता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता मी इथं एका परातीमध्ये दोन कप होईल इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा इतकं मी बेसनाचं पीठ घेणार आहे आणि त्याच चमच्याने एक चमचा इतकं तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा इतकं मी ओवा हातावरती क्रश करून घालणार आहे. ओवा जरूर वापरा, खूप छान टेस्ट येते पराठ्याला. आता अर्धा चमचा जिरं देखील घालायचं आहे याच्यामध्ये, चिमटभर हिंग देखील घालायचं आहे आणि आलं लसूण आणि मिरची मी कुटून घेतलेली आहे तर ते सुद्धा घालायचं आहे एक चमचा इतकं. रेड चिली फ्लेक्स घातलेले आहे थोडेसे आणि चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे आणि एक चमचा इतकं आपल्याला तूप घालायचं आहे. आता याचं कारण मी पुढे सांगेल. आता आपण सगळे जिन्नस एकत्र पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता मी इथं अर्धी जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून त्याला कट करून घेतलेला आहे. तर हे सगळं या पिठामध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीला कोरडंच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे लक्षात घ्या, जर तुमच्याकडं तांदळाचं पीठ शिल्लक नसेल, अवेलेबल नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा पराठा तितकाच छान लागतो. तांदळाचं पीठ तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं व्यवस्थित पालक आणि पीठ आपलं व्यवस्थित एकत्र मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं एक छान असा गोळा बनवून घेऊयात. आपण जे पिठामध्ये एक चमचा तूप घातलं त्या तुपामुळे पराठा चवीला देखील छान होतो, शिवाय एकदम छान खुसखुशीत खस्ता तयार होतो, खूप छान लागतो. जरूर तूप घाला एक चमचा. आता गोळा मळून तयार आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे याला. याचे आता आपण पराठे बनवायला घेणार आहोत. तर यातला एक गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण ज्या पद्धतीनं चपाती लाटून घेतो तर तसं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी सुरुवातीला तेल घालणार आहे किंवा मी तूप लावून सुद्धा पुढं पराठा लाटून घेणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. मी चौकोनी आकारामध्ये, स्क्वेअर आकारामध्ये हा पराठा लाटून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुमच्या आवडीच्या आकारामध्ये हा पराठा तुम्ही गोलाकार, त्रिकोणी किंवा चौकोनी बनवू शकता. तर पराठा लाटून तयार झालेला आहे. गॅसवरती पॅन सुद्धा गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे याला आणि आपण बनवलेला पराठा याच्यावरती छान असा दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर याला सुद्धा तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर लावून छान असा भाजून घेऊ शकता. तर मी तूप लावून भाजणार आहे.
आता पिठामध्ये जे तूप घातलं त्या तुपाच्या ऐवजी तुम्ही दोन छोटे चमचे इतकं तेलसुद्धा घातलं तरी चालेल, किंवा जर तेल घालायचं नसेल तर दुधावरची सायसुद्धा तुम्ही घालू शकता, त्याच्यामुळं सुद्धा पराठा अतिशय छान होतो. तर ऑप्शन आहे तुम्हाला तूप, तेल किंवा दुधावरची साय घालून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. खूप छान टेस्ट येते, जरूर ट्राय करा. आता हा पराठा बघू शकता तुम्ही, अतिशय सुरेख दिसतोय, दोन्हीकडं कलर सुद्धा सुरेख आलेला आहे, मस्त असा फ्राय झालेला आहे, बघू शकता. तर हा पराठा काढून घेतलेला आहे मी. आता मी तूप घालून दाखवते तुम्हाला पराठा बनवून. तर मी थोडीशी पुरी लाटून घेतलेली आहे याची आणि तूप लावलेलं आहे, एक फोल्ड केलेला आहे, वरती सुद्धा तूप लावायचं आहे या पद्धतीने. आणि परत एकदा आपण ज्या पद्धतीने चपातीला बनवतो त्या पद्धतीने बनवून पीठ लावून परत एकदा याचा पराठा लाटून घेतलेला आहे. तर हे सुद्धा आपण दोन्ही साईडनी छान असं फ्राय करून घेऊयात. आपल्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर लावून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघितलंच आहे तुम्ही, एकदम कमी साहित्यामध्ये अत्यंत पौष्टिक असा हा पराठा तयार झालेला आहे. तर तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता. खूप हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे, जरूर एकदा ट्राय करा. दुसरा देखील पराठा आपला फ्राय करून झालेला आहे, तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता सगळे पराठे तयार झालेले आहेत आणि कलर देखील अप्रतिम आलेला आहे. तर हे पराठे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, अतिशय पौष्टिक आहेत आणि करायला देखील अतिशय सोपे आहेत. तर तुम्ही हे पराठे टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तसेही खाल्ले तर खूप छान लागतात. जरूर रेसिपी ट्राय करा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने पालक पराठा बनवता ते सुद्धा मला जरूर कळवा. तर आणि ही रेसिपी सुद्धा ट्राय करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओज तुम्ही बघत राहा. परत भेटू आणखी एक छान हेल्दी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.